नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आतापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
कोपरगाव उन्हाळी कांदा बाजार भेटली काय कॅम्प दर पंचवीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळी कांदा बाजार भेटली काय कॅम्प दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे एक रुपये क्विंटल. कोपरगाव लाल कांदा बाजार भेटली काय कॅम्प दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणतीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे नऊ रुपये क्विंटल. कोपरगाव लाल कांदा बाजार भेटली कॅम्प दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. संगमनेर लाल कांदा बाजार भेटली कॅम्प कॅम्प दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आतापर्यंत आलेले मार अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चलत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.